नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Family Pension Rules update, मोठी बातमी आहे. केंद्र सरकारकडून कुटुंब पेन्शनसाठी नवीन नियम जारी. आता मुलांना वडिलांची पेन्शन कधी मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारकडून कुटुंब पेन्शनसाठी नवीन नियम कशा पद्धतीने जारी करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Family Pension Rules update, मोठी बातमी, केंद्र सरकारकडून कुटुंब पेन्शनसाठी नवीन नियम जारी. आता मुलांना वडिलांची पेन्शन कधी मिळणार? पहा संपूर्ण सविस्तर अपडेट. केंद्र सरकारने कुटुंब पेन्शनबाबत नवीन नियम जारी केले आहेत, जेणेकरून सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनबाबत कोणताही गोंधळ होऊ नये. विशेषतः ज्या प्रकरणामध्ये कर्मचाऱ्याला दोन किंवा अधिक बायका असतात अशा प्रकरणांमध्ये पेन्शनवरून अनेकदा वाद निर्माण होतात आणि लोकांना न्यायालयात जावे लागते. आता सरकारने स्पष्ट केले आहे की पेन्शनसाठी कोण पात्र असेल, तर विशेषतः जोडीदारांच्या मृत्यूनंतर मुलांना कोणते अधिकार असतील. या नियमांमुळे पेन्शनच्या गरजांशी झुंजणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी दिलासा मिळेल. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. एकूणच या ठिकाणी ही सविस्तर अपडेट. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने म्हणजे DOPPW या केंद्रीय नागरी सेवा म्हणजे पेन्शन नियम 2021च्या नियम 50 अंतर्गत नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केले आहेत. या नियमानुसार सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर पेन्शन प्रथम त्यांच्या विधवा किंवा विक्षूर किंवा कायदेशीर जोडीदार यांना या ठिकाणी जमा होईल. जर ते उपस्थित नसतील तर पेन्शन पात्र मुलांना, नंतर अवलंबून असलेल्या पालकांना आणि नंतर अपंग भावंडांना वितरित या ठिकाणी केले जाईल. आता जर एखाद्या कर्मचाऱ्याला दोन कायदेशीर पत्नी असतील तर काय? पुन्हा प्रश्नचिन्ह. नियम 50 आणि 8 क मध्ये असे म्हटले आहे की अशा परिस्थितीत कुटुंब पेन्शन ही दोन्ही पत्नीमध्ये समान प्रमाणात विभागले जाईल. म्हणजेच जर पेन्शन दरमहा 20,000 असेल तर प्रत्येकी 10,000 मिळतील. जर एका पत्नीचा मृत्यू झाला किंवा कोणत्याही कारणास्तव ती अपात्र ठरली तर तिच्या मुलांना त्याचा वाटा मिळेल. मुलांसाठी हा एक मोठा दिलासा आहे, कारण पूर्वी असे खटले अनेकदा न्यायालयात या ठिकाणी जात असत.
शिवाय सरकारने स्पष्ट केले आहे की विधवा विधूर म्हणजे फक्त कायदेशीररित्या विवाहित जोडीदार. जर एखाद्याने दुसरे लग्न केले असेल परंतु ते कायदेशीररित्या वैध नसेल तर दुसरी दुसरी पत्नी पेन्शनसाठी पात्र राहणार नाही. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याने पहिले लग्न संपुष्टात न आणता पुनर्विवाह केला तर हे हिंदू विवाह कायदा 1955च्या विरुद्ध आहे. अशा परिस्थितीत दुसऱ्या पत्नीला पेन्शन मिळणार नाही. बघा, कोणताही वाद झाल्यास सरकारने सर्व मंत्रालये आणि विभागांना निर्णय घेण्यापूर्वी कायदेशीर सल्ला घेण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून कुटुंबाला पेन्शन मिळण्यास कोणताही विलंब किंवा गैरप्रकार होऊ नये. पूर्वी पेन्शन दाव्यांमध्ये अनेकदा अडचणी येत असत. दोन पत्नीशी संबंधित प्रकरणांमध्ये न्यायालयीन कार्यवाही सामान्य होती. आता हे नियम स्पष्टपणे सांगतात की पेन्शनचे अधिकार प्रथम कायदेशीर जोडीदाराला, नंतर मुलांना आणि नंतर कुटुंबातील इतर सदस्यांना मिळतील. यामुळे पेन्शनधारकांच्या कुटुंबाला जलद आणि अचूक मदत मिळेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी मोठी अपडेट आहे. म्हणजे केंद्र सरकारकडून कुटुंब पेन्शनसाठी नवीन नियम जारी. आता मुलांना वडिलांची पेन्शन कधी मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.